जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था महाराष्ट्र त्यांचे सर्वे सर्व आमचे मित्र निलेश सांबरे यांचं खास करून कौतुक करतो की निलेश सांबरे म्हणजे पालघर, जव्हार, वाडा, मोखाडा, शहापूर, विक्रमगड अशी ओळख त्यांची होती, परंतु ठाणे शहरात पण एवढ्या सर्व महिला वर्ग उपस्थित आहे, त्याकरता खास करून निलेश सांबरे यांचं मी कौतुक करतो. ग्रामीण भागातील राजकारण आणि समाजकारण, समाजकारण ते करतच असतात, परंतु राजकारण सुद्धा निलेश सांबरेंशिवाय शक्य नाही हे त्यांनी प्रूव्ह केलंय, त्याकरता सुद्धा मी त्यांचं खास करून कौतुक करतो. आमचा हा मित्र, मला आठवतंय मी भारतीय विद्यार्थी सेनेचं काम करत असल्यापासून वाडा, जव्हार, मोखाडा, विक्रमगड, पालघर या विभागात मी काम करतो आणि त्याचवेळी निलेश सांबरे सुद्धा त्या विभागात काम करत होते. पक्षीय राजकारणाच्या पलीकडे जाऊन त्यांनी मोठं सामाजिक काम, सामाजिक चळवळ त्या विभागात उभी केलेली आहे. आदिवासी असतील, कुणबी समाज असेल, मराठा समाज असेल, सर्व समाजाकरता रात्रंदिवस ते काम करत असतात. फार मोठं हॉस्पिटल या ठिकाणी उभारलेलं आहे. समाजातील आदिवासी विभागातील प्रत्येक तरुणाला नोकरी मिळावी, त्याच्यावर चांगले संस्कार व्हावे याकरता सुद्धा ते काम करत असतात. हे काम कौतुकापलीकडचं काम आहे आणि खास मंगळागौरींचा सुद्धा या ठिकाणी उत्सव त्यांनी साजरा करत आहेत. विविध स्पर्धा या ठिकाणी केलेल्या आहेत. बऱ्याच लोक या ठिकाणी आपले हंडे घेऊन उभे आहेत, त्यांना ही घागर इथे फुंकायची आहे. त्यामुळे जास्त वेळ न बोलता तुमच्या सगळ्यांचं कौतुक करतो आणि पुढील कार्याकरता तुम्हाला शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.